नमस्कार मित्रांनो, Digital Hub या चॅनलवर आपलं स्वागत आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका असं महत्त्वपूर्ण माहिती मिळवण्याकरिता. आज आपण बघणार आहोत अग्निवीर भरती दोन हजार चोवीस. अर्ज नोंदणी चालू झालेली आहे तेरा फरवरी दोन हजार चोवीसपासून ते बावीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत आणि एक्झाम डेटसुद्धा डिक्लेअर झाली आहे. बावीस एप्रिल दोन हजार चोवीसला एक्झाम राहणार आहे. आणि राहिला fees, S T N T O B C कोणतीही कास्ट असो, सगळ्यांना अडीचशे रुपये चालन याची पे करायची आहे. एज क्रायटेरिया आहे साडेसतरा वर्ष ते एकवीस वर्षापर्यंत. आता आपण बघणार आहोत की अर्ज नोंदणी कशी केली जाईल याची. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. लिंक ओपन करताच पेज असं तुमच्यासमोर ओपन होईल. तुम्हाला कॅप्चा टाकायचा आहे आणि एंटर वेबसाईट यावर क्लिक करायचं आहे. एंटर वेबसाईट यावर क्लिक करताच तो तुम्हाला लोकेशन म्हणेल तर अलाव करा. त्यानंतर होम पेज आल्यावर अग्निपथ यावर जायचं आहे. अग्निपथवर गेल्यावर युजर रजिस्ट्रेशन यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. केल्यानंतर स्क्रॉल डाऊन करून कंटिन्यू यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे आधार नंबर सिलेक्ट करू शकता किंवा टेन्थ सर्टिफिकेट पण तुम्ही सिलेक्ट करू शकता. कन्फर्म यावर क्लिक करून तुमचं जे काही आधार नंबर आहे ते टाकायचं आहे आणि कॅप्चा टाकायचं आहे. कॅप्चा टाकून तुम्हाला नेक्स्ट करायचं आहे. तर तुम्हाला तुमच्या आधार कार्डला जोही नंबर लिंक असेल त्याच्यावर एक ओ टी पी येईल. ते six digit O T P तुम्हाला तुमच्या तुम्हाला टाकायचं आहे. ओ टी पी टाकताच सबमिट यावर क्लिक करायचं आहे. सबमिट यावर क्लिक केल्यावर डिजी लॉकर ओपन होईल. त्यात तुमची थोडी डि डिटेल दिसेल, सबमिट करायचं. मग नेक्स्ट पेज पर्सनल डिटेल याचं ओपन होईल. मग तिथे स्टेट सिलेक्ट करायचं, आधार नंबर दिसेल, तुमचं नाव दिसेल. मग तुमचं नाव त्यांच्या सर्टिफिकेटवर आणि आधारवर सेम आहे का, असेल तर येस करा आणि मग आधार कार्डवर जसं नाव आहे तसं टाका. मग तुम्हाला तुमची तुमची तुम्हाला डेट ऑफ बर्थ चेक करायची आहे, बरोबर आहे की नाही. डेट ऑफ बर्थनंतर तुमचं मेल ॲड्रेस तुम्हाला टाकायचा आहे आणि मोबाईल नंबर टाकायचा आहे. ते टाकल्यानंतर कॅप्चा टाकून सबमिट यावर क्लिक करायचं आहे. ते करताच तुम्हाला तुमचं मेल I डीवर ओ टी पी येईल. ते ओ टी पी टाकायचं आहे, कॅप्चा टाकायचा आहे आणि सबमिटवर क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे तुमचं रजिस्ट्रेशन कंप्लीट होईल. मग रजिस्ट्रेशन केल्यानंतर नेक्स्ट पेज ओपन होईल. त्यात तुम्हाला तुमचं पूर्ण डिटेल दिसलेलं राहील. फक्त तुम्हाला तुमचं जेंडर आणि मॅरिड आहे की अनमॅरिड आहे ते टाकायचं आहे आणि तुमची हाईट सिलेक्ट करायची आहे, उंची टाकायची आहे. त्यानुसार तुमची इलिजिबिलिटी क्रायटेरिया दाखवेल तुम्हाला जेव्हा तुमचं पूर्ण फॉर्म भरून होईल तेव्हा. मग तुम्हाला तुमचं क्वालिफिकेशन टाकायचं आहे. मग क्वालिफिकेशन तुम्ही अपियर करत आहात की झालेलं आहे ते टाकायचं आहे.
जसं इथे मी टेन्थ सिलेक्ट करत आहे, झालेलं आहे. मग ते कोणत्या बोर्डमधनं झालं आहे, स्टेट बोर्डमधनं असेल तर स्टेट बोर्ड सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर से स्टेट बोर्ड सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला टेन्थचा रोल नंबर टाकायचा आहे. मग त्याच्यानंतर तुम्ही म्हणजे पुन्हाहून दिलेली आहे का, मग तुम्हाला कॉन्टॅक्ट डिटेलमध्ये मोबाईल नंबर, मेल ॲड्रेस तर ऑलरेडी दिलंच आहे. मग तुमच्याजवळ आधार नंबर पण तुम्हाला तिथे दिसेल. मग तुम्हाला तुमची डिस्ट्रिक्ट, तालुका आणि तहसील सिलेक्ट करायची आहे. मग तुम्हाला पासवर्ड टाकायचा आहे जे बनवाल ते आणि सबमिट करायचं आहे. त्याच्यानंतर चेक इलिजिबिलिटी येईल. मग चेक इलिजिबिलिटीमध्ये तुम्हाला ज्याच्यासाठी फॉर्म भरायचा आहे त्यावर अप्लायवर क्लिक करायचं आहे. अप्लाय करताच तुम्हाला नेक्स्ट पेज ओपन होईल. त्यात तुम्हाला फक्त तुमचं नॅशनॅलिटी सिलेक्ट करायचं आहे, रिलिजन सिलेक्ट करायचे आहे आणि सबकास्ट सिलेक्ट करायची आणि फोटो आणि सिग्नेचर तुम्हाला अपलोड करायची आहे. मग तो नेक्स्ट पेज होताच तुम्हाला तुमचा ॲड्रेस टाकायचा आहे. जो काही तुमचा ॲड्रेस येतो आहे तो टाकायचा आहे. ॲड्रेस टाकलं की जर तो सेम असेल तर सेम ॲज अबोववर क्लिक करायचं आहे. ॲड्रेस टाकून होताच तुम्हाला सेव्ह अँड कंटिन्यूवर क्लिक करायचं आहे. मग तुम्हाला नेक्स्ट विचारलं जाईल की तुम्ही स्पोर्ट खेळता का, खेळत असाल तर येस करा, नसेल खेळत तर नो करा. मग एन सी सीमध्ये होता का, मग होता तर सर्टिफिकेट कोणत्या ग्रेडची आहे ते सिलेक्ट करायचं आहे. मग तुमच्या फॅमि तुमच्या फॅमिलीमध्ये कोणी आर्मी मेंबर आहेत का, असेल तर काय काय रिलेशन आहे, म्हणजे काय होतं बा ते. मग त्यांची तुमचं हायेस्ट क्वालिफिकेशन काय आणि तुमच्याजवळ ड्रायव्हिंग लायसन आहे का, असेल तर येस करा, नसेल तर नो करा आणि सेव्ह अँड कंटिन्यू करा आणि नेक्स्ट करा. मग तुम्ही क्वालिफिकेशन कोर्स, मग तुमचं बोर्ड सिलेक्ट करा, टेन्थ कोणत्या वर्षी पासआउट झाले ते सांगा, त्याच्यानंतर तुमचा रोल नंबर सांगा आणि सर्टिफिकेट नंबर सांगा. हे सगळं टाकल्यानंतर स्क्रॉल डाऊन करा आणि प्रत्येक सब्जेक्टचे तुम्हाला मार्क्स टाकायचे आहे. टेन्थच्या सर्टिफिकेटमध्ये जे जे सब्जेक्ट असेल त्याला ॲड करायचं आहे. किती आउट ऑफ किती स्कोअर केलं ते सगळे सब्जेक्ट तुम्हाला ॲड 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 करत जायचे आहे. सगळे सब्जेक्ट ॲड झाला की तुम्हाला सेव्ह अँड नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. सब्जेक्टमध्ये सिलेक्ट करायचं, मार्क्स ऑप्टेनमध्ये किती आणि कितीपैकी मिळाले ते आणि ॲड न्यूवर करत जायचं. मग ते सगळे सब्जेक्ट ॲड झाले की सेव्ह अँड नेक्स्टवर क्लिक करायचं. मग इथे तुम्हाला स्टेट सिलेक्ट करायची आहे, पाच ऑप्शन आहे आणि त्या सगळ्या ह्याच्यात तुम्हाला जे जे जवळ पडतात ते ते डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचं आहे.
त्या स्टेटनुसार. आता जसं मी पूर्ण महाराष्ट्र घेतलं आहे आणि महाराष्ट्रात जे जे मला सेंटर हवे आहेत, मी ते सगळे सिलेक्ट केलेले आहे. नंतर तुम्ही हे अप्लिकेशन फील्ड कसं करताय, सेल्फ करत आहे की सायबर कॅफेमधून करत आहे की अदर एजन्सी थ्रू करत आहे. तर मी जसं सेल्फ करत आहे, तर मी सेल्फ यावर क्लिक करणार आणि सेव्ह अँड नेक्स्ट कंटिन्यूवर क्लिक करणार. ते सगळं झाल्यावर मला तुम्हाला फॉर्मचा प्रिव्ह्यू दिसेल. फॉर्म एकदा रिचेक करायचं, मग पे यावर क्लिक करायचं. टू फिफ्टी रुपीजची चालन काढून फॉर्म सबमिट होणार. अशा प्रकारे फॉर्म भरला जातो. आव व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.